मी आणि सिद्धार्थ बनसोडे असे आम्ही दोघं पंच या गाडीमध्ये जात असताना संग्रामनगर उड्डाणपुलावरती रॉंग साईड एक बुलेट स्वार आला. त्यांनी जसं रॉंग साईड येऊन आम्हाला धक्का मारला, त्याच्यावरून आमचा वाद चालू होता. तो वाद संग्रामनगर उड्डाणपुलाच्या खालच्या चौकामध्ये गेला असता त्यावेळेस तिथे PI Sangram Tathe हे आलेले होते प्रत्यक्ष आणि ते तिथं आले असताना ते बुलेट स्वार त्यांच्याशी बोलले आणि त्यांनी फोन लावून दिला आणि ते त्यानंतर ते तिथून त्यांनी त्यांना जाऊ दिलं. तर मी ह्या गोष्टीचा त्यांना जाब विचारला की जर समजा तुम्ही बुलेट स्वारांना जाऊ देताय तर आम्हाला का थांबवून ठेवलंय आणि आम्हाला पोलीस स्टेशनला का नेताय? ह्याच्यावरून त्यांना फक्त एवढं म्हणलो की आम्ही वकील आहे, आम्ही कुठे पळून जाणार नाहीये, आम्ही स्वतः पोलीस स्टेशनला येतो, तुम्ही बुलेट स्वारांना सुद्धा घ्या. ह्या गोष्टीचा त्यांना राग आला आणि त्यांनी आम्हाला अक्षरशः 4 तास बसून ठेवलं पोलीस स्टेशनला. दरम्यानच्या काळात त्यांनी आमचं मेडिकल केलं, मेडिकलमध्ये काही निष्पन्न झालं नाही. त्याच्यानंतर आमच्या मित्राचं ब्रेथ अनालायझर त्यांनी 3 वेळेस केलं, ती तिन्ही वेळेस निगेटिव्ह आल्यानंतर सुद्धा त्यांनी तो खोटा FIR नोंदवला आणि तो FIR नोंदवत असताना तिथल्या लेडी कॉन्स्टेबल जे आहे ते आमच्याशी असभ्य वर्तन करत होता. अशा असभ्य वर्तनामुळे आम्ही चिडून त्यांना काही अपशब्द वापरावा हा त्यांचा पूर्ण प्रयत्न होता. त्यानंतर त्यांनी माझ्या पत्नीविषयी सांगितलं की तुम्ही तुमच्या बायकोला बोलून घ्या तर तुम्हाला सोडतो, नाही तर सोडत नाही, म्हणून त्यांनी मला बसून ठेवलं तिथं. आणि जाता जाताना ज्यावेळेस सोडलं 11:30 वाजता तर मी त्यांना जय हिंद म्हणल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही अजून बसा. आता त्यांनी ते जय हिंद ऐकलं की जय भीम ऐकलं, परंतु मी त्यांना म्हणालो की जय हिंद म्हणणं जर गुन्हा आहे तर मला तुम्ही एक दिवस अजून ठेवा. हे सगळ्या गोष्टीमध्ये संग्राम ताठे यांनी माझ्याशी अत्यंत उद्धटपणाने आणि मी वकील असल्याचा द्वेष त्यांच्या मनात इतका पेरलेला आहे की सर्वसामान्य वकील एक तिथं साधी फिर्याद जरी नोंदवायला गेला तरी तो सुद्धा त्यांना हे व्यवस्थित वागणूक देणार नाही. बाकी आमचं म्हणणं होतं की काय कारवाई करायची ती करा, परंतु तुम्ही योग्य पद्धतीत आमच्याशी बोला, परंतु त्यांनी ह्या गोष्टी केलेल्या नाही. त्यामुळे ह्या घटनेचे जे निवेदन आहे ते आम्ही वकील संघाला दिलेलं आहे. आता वकील संघ जे आहे तर ते योग्य ते कारवाई करतील.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.